नक्कीच आहेत, कारण ते सुद्धा काही मराठा समाजाचे आहेत आणि ही अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है.
ये अंदर की बात है, तीन एमएलए मेरे साथ है. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या दाव्यानंतर आमदार भरतशेठ गोगावले व कुमुदिनी चव्हाण यांचे पती, रायगड जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर भरतशेठ गोगावले यांचा एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतंय. तत्पूर्वी मी अमीर तारलेकर, आपण पाहतात कोकणचं लोकप्रिय न्यूज चॅनल कोकण तक. रायगड लोकसभा मतदानाची तारीख जसजशी जवळ येते तसतशी लोकसभा निवडणुकीची रंगत देखील वाढताना दिसत आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते व महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या शक्ती प्रदर्शनानंतर दोन्ही उमेदवारांनी आपला विजय निश्चित केला आहे. आपणच रायगडची लोकसभा जिंकणार असा विश्वास व्यक्त केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनीही याआधी मी जिंकण्यासाठीच उभी आहे, रायगडच्या खासदार मीच होणार असा विश्वास व्यक्त करत "ये अंदर की बात है, तीन एमएलए मेरे साथ है" असे बोलून रायगडमधील तीन आमदारांचा मला पाठिंबा असल्याचा दावाच केला. कुमुदिनी चव्हाण यांचा दावा हा मतदारांना विस्कळीत करण्यासाठीच असल्याचे महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रसार माध्यमांवर बोलताना स्पष्टीकरण दिले होते. कुमुदिनी रवींद्र चव्हाण आज वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर कुमुदिनी चव्हाण यांचे पती, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांचा एक फोटो "ये अंदर की बात है" अशी टॅगलाईन लावून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे. व्हायरल फोटोमध्ये आमदार भरतशेठ गोगावले आणि रवींद्र चव्हाण हे एकांतात चर्चा करताना स्पष्ट दिसत असल्याने हा फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना पाहावयास मिळत आहे. या फोटो मागची नेमकी सत्यता काय आहे आणि हा फोटो जुना आहे की नवीन, निवडणुकीच्या तोंडावरच हा फोटो का व्हायरल करण्यात आला, या संदर्भात अधिक माहिती आपण लवकरच आपल्या दर्शकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी पाहत राहा कोकणचं लोकप्रिय न्यूज चॅनल कोकण तक. धन्यवाद.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.